सांगलीच्या कुरळपमध्ये दहा ते पंधरा एकर ऊस आग लागून खाक झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. काही शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन आणि शेतकऱ्यांच्या विहिरीतील सोलार सेट सुद्धा जळालाय. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. वाळवा तालुक्यामधल्या कुरळपमध्ये बाबुराव धोंडीराम कुंभार ह्या शेतकऱ्याचा ऊस गेल्या पंधरा दिवसांपासून कारखान्याला गेलेला होता. तो आज सकाळी ऊसातील पाचट पेटवण्यासाठी शेतात गेले तेव्हा फडातील पाचट पे पेटवत असताना शेजारील ऊसाला आग लागली आणि ही आग पाहता पाहता मोठ्या प्रमाणात पसरली आणि आजूबाजूच्या शेतातील जवळपास दहा ते पंधरा एकर उभा असलेला ऊस ह्याच्यामध्ये जळून खाक झालाय. तर काही शेतकऱ्यांचे ठिबक सिंचन आणि शेतकऱ्यांच्या विहिरीवरील सोलार सेट सुद्धा जळालाय. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय.
हां.
माझं नाव रंजना पाटील.
हं.
माझं पन्नास एक पन्नास गुंठ क्षेत्र आहे. शेजाऱ्याने कुंभाराच्या शेजाऱ्याने फड पेटवला, तिथं आमच्यात आग लागली. जवळपास शेजारी सगळे ऊस पेटले. ती आडसाली ऊस आहे आमचा. आणि ऑफिसात गेलं तर तिथं कपात म्हणते ती, फ तोडकरी आले ती, तिने पैसे मागत्यात. मग आम्ही कुठे काय करायचं? दोन वर्ष आम्ही कष्ट करतो या वड्यातनं पाणी नेऊन शिने आम्ही प- औषधं मारली ती, फवारण्या केल्या त्या. आम्ही सगळीकडे जर असं करायचं म्हटलं तर सतरा अठरा महिने आम्ही कष्ट करतोय त्या शेतात. मग आम्हाला काय त्याचं मिळणार? भरपाया काय आमचं? जळून खाक झाले पाक. किती आमचं नुकसान झाले ते आमचं आम्हाला शिवना. सकाळ जर ना आम्ही नुसतं राळ वाळे आमच्या तोंडात जेवलेलं सुद्धा नाही. आम्ही शेतात नेऊन बसलो या. काय काय करायचं आम्ही? आणि कारखाना आणि म्हणतो कपात आहे, मग कुठवर आम्ही करणार? एक.
ह्याची कुठं तर.
ही जी कुठं तर दखल घेऊन त्याच्यावर काहीतरी कायदेशीर कारवाई व्हावी आणि बाबा इथून पुढं भविष्यात कोणही माणूस शेतकरी जर असं फड पेटवत असताना ते तिची दक्षता घेईल आणि काळजीपूर्वक त्यानं ते काम करावं, ह्यासाठी ह्या मुलाला आपण शिक्षा करावी किंवा त्याला जरब बसल असं काहीतरी त्याला ताकीद पोलीस स्टेशननं द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि एवढं मोठं नुकसान झालं ह्याला जबाबदार कोण? निदान कारखान्यानंतर आम्हाला सवलत द्यावी, ती शंभर रुपये दोनशे रुपये कट करणार ती तर त्यांनी कप कमी करावं. एक तर शेतकरी आधीच अडचणीत आहे, ऊसाचा दर कमी आहे, एवढा खर्च वाढलेला आहे आणि हिने जर कारखान्याने कपात केली तर ते आणि शेतकऱ्यावर भुर्दंड बसणार आहे, ऊस तोडायचा भुर्दंड आहे. असं सगळं गडी बिडी पैसे मागते ते काय करणार काय सांगा? हे काय रानात ठेवायची वस्तू आहे का सांगा? उद्याच्याला आमच्या ऊसाला तोडे येणार होती, उद्या दोन टोळे येणार होत्या. एका दिवसासाठी आमचं किती नुकसान झालं बघा. अडीच टनाचा अवरेज पडते ऊसाचं, इतकं नुकसान झालंय. तर याचं कुठं तर कारखाना प्रशासनाने याचा विचार करावा किंवा शासनाने विचार करावा. अशा जी घटना वारंवार घडते त्या ह्याच्यावर काहीतरी मार्ग काढावा, शासनानं काढावा, लोकप्रतिनिधींनी काढावा आणि ह्या शेतकऱ्यांना जे असे दुर्घटनाग्रस्त झाले ते त्यांना काहीतरी मदत करावी. कमीत कमी कारखान्याने प्राधान्याने ऊस नेऊन त्याला निदान ती कपात आहे ती तर बंद करावी अशी माझी एक विनंती आहे. तर राजाराम बापू सहकारी साखर कारखाना इस्लामपूर, वारणा सहकारी साखर कारखाना वारणानगर ह्या दोन्ही कारखान्याचे इथं सभासद आहेत.
त्या सभासदांची काही चूक सांगा. ह्या ह्या जी आता घटना घडली ह्या त्या मजूर ऊस मालकाची काही चूक आहे का? त्यांची काही चूक नसताना त्यांना हा दंड ही कशासाठी? कुठल्याही न्यायात बसते सांगा. तिची काही चूक नसताना त्याला दंड, टना पाठीमाग दोनशे रुपये कट, शंभर रुपये कट, तीनशे रुपये कट, तोडणार आणि पैसे मागायचं. मी त्या शेतकऱ्यांना काय करायचं? एक तर आधी जूनमधला ऊस आहे माझा, एक तर इतक्या दिवसांनी निघाला आहे ऊस, एक तर वजनात घट व्हायला लागली आहे, दोन दोन महिने पाणी पाजलेलं नाही ऊसाने. आता जळून खाक केलं झालंय, आता तुम्ही बघितलं ती जळून खाक झालाय ऊस. आता किती वजन येणार, किती ॲव्हरेज पडणार, हे असं आमच्या डोक्यात राखच पडली. हिची हिची कुठं तर दखल घ्यावी व इथून पुढं अशा घटना होऊ नयेत म्हणून काही तर कायद्यात तरतूद करावी बाबा, जेणे करायचं ऊस पेटवायचा, पा पाला पेटवायचा त्यांनी जबाबदारीने पेटवावा, अशी एक आमची विनंती आहे सर्व शेतकऱ्यांची.
मग तुम्ही ज्यांना पेटवले त्याच्यावर काय पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आहे का?
आता करायचा विचार चालू आहे आमच्या सर्वांचा. कशासाठीच विचार चालू आहे की भविष्यात कोण करताना त्याने दहा वेळा विचार केला पाहिजे. पोलीस व पोलीस वगैरे येऊन आता गेले तिथनं, पुन्हा तलाट्यांना वगैरे बोलवलं आहे आम्ही, हे पंचनामा करणार आहे.
पोल.
कशासाठी करायचा आहे, तो काय आमचा शत्रू नाही, परंतु भविष्यात कुठलाही शेतकरी फड पेटवताना शेजारी आपल्या दुसऱ्याचा ऊस आहे त्याला काहीतरी नुकसान होईल असं होऊ नये भविष्यात, ह्यासाठी म्हणून ही प्रक्रिया करायची आहे.